अलमगीरापुढे झुकला नाही महाराष्ट्राचा हा रणवीर. राष्ट्रासाठी प्राण अर्पणे झाला अमर हा धर्मवीर. शंभूराजे आणि कवी कलश यांना ते जीवावर उदार होऊन लढत असताना मोगल सैन्यातील 200 सैनिकांनी त्यांना घेराव घातला. 200 भाले दोघांच्या शरीरावर रोखले गेले. शंभूराजे कोंडीत सापडल्याच्या उन्मादात भाल्याची टोकदार टोके काही सैनिकांनी त्यांच्याही शरीरात खुपसली. शरीराला झालेल्या जखमातून रक्त टिपू लागले होते. असंख्य वेदना होत होत्या. तेवढ्यात मुकब्बर खान आपली तलवार नाचवीत पुढे आला. आपल्या 200 सैनिकांनी शंभूला घेरलेले पाहून तो आनंदित झाला. त्याने दोघांनाही निशस्त्र करण्यास सांगितले. शंभूराजे आणि कवी कलश दोघेही हतबल झाले होते. दोघांच्याही हातातील तलवारी काढून घेण्यात आल्या. त्या दोघांच्याही तलवारी रक्ताने लाल भडक झाल्या होत्या. त्या पाहताच मुकर्रब खानच्या डोळ्यात रक्त उतरले होते. त्या दोघांनी आपल्या अनेक मोगल सैनिकांना ठार मारले याचा त्याला उघडपणे पुरावा मिळाला होता. पण मुकब्बर खानही आता त्याचा वचपा घेणारच होता. सूड उगवणार होता. बदला घेणार होता. त्याने सैनिकांना दोघांनाही गाडण्या चढवण्यास सांगितले. दोघांनाही बांधण्यात आले, तेही अगदी करकचून. शंभूराजांकडे पाहून मुकब्बर खान आणि त्याचा मुलगा एखलास खान खदाखदा हसत होते. कारण आता या ठिकाणी यावेळी दोघांना वाचवण्यास कोणीही पोहोचू शकत नव्हते. तसेच दुसरेही एक कारण होते जे कोणत्याही सरदाराला जमले नाही. ती अशक्य गोष्ट, तो पराक्रम या पितापुत्रांनी करून दाखवला होता. त्यामुळे अलमगीर औरंगजेब निश्चितच त्याच्यावर खुश होणार होता. त्यांचा मान मर्ताब वाढणार होता. आता सर्व काम झाले होते. येथे थांबण्याचेही काहीच कारण नव्हते. या कैद्यांना शंभूराजाला बादशहाच्या समोर कधी एकदा पेश करतो आणि बादशहाची शाबासकी मिळवतो असे झाले होते. त्याने दोघांनाही घोड्यावर बसवून बांधले. मोठ्या उन्मादातच महाराष्ट्राच्या दुसऱ्या छत्रपतीला कैद करून मोगल सैन्य मिरजेकडे वाटचाल करू लागले. डोंगर, दऱ्या, काटेरी झुडपे ओलांडून फौज चालली होती. ते आडरस्त्याने जात होते. मराठी फौजेची ठाणी टाळून मार्गक्रमण करीत होते. मुकब्बर खानाने आपले दोन खबरगीर लगेचच अकलूजकडे रवाना केले होते. त्याने त्यांच्याजवळ शंभूराजाला कैद करून आपल्यासमोर पेश करण्यासाठीच लवकरच येत आहे असे पत्र दिले होते आणि हे पत्र बादशहाच्याच हातात द्यायचे, दुसऱ्या कुणाच्याही नाही अशीही सक्त ताकीद दिली होती. दोघेही खबरशगीर वेगाने दौडत अकलूजला पोहोचले होते.
कारण औरंगजेबाची छावणी तेथेच होती. ही छावणी एवढी मोठी होती की ती 2 कोसापर्यंत पसरली होती. छावणीच्या प्रवेशद्वाराजवळ तेव्हा असदरखान सरदार होता. त्याच्या परवानगीशिवाय कुणालाच बादशहापर्यंत पोहोचता येत नव्हते. पण महत्त्वाचा खलिता, तोही मुकब्बरखानाकडून आलेला आहे हे ऐकताच तो दोघा खबरगीरांना घेऊन औरंगजेबाच्या अलिशान शामियान्यात आला. बादशहा नुकताच नमाज पाडून आला होता. निराशेनेच आपल्या बैठकीवर बसला होता. त्याला एवढा मोठा फौजफाटा घेऊन दक्षिणेत येण्यास आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं होतं. त्याचे सरदार सैनिक मराठ्यांचा एकही किल्ला जिंकू शकले नव्हते. दिवस जात होते, खर्च वाढत होता, पण अजून हाती काहीच लागत नव्हते. तो संभा अजून लढत होता. मोगल सैन्याचे नुकसान करीत होता. मराठ्यांनी त्याच्या फौजेला सळो की पळो करून सोडले होते. बादशहा असा विचार करीत असतानाच असदरखानाने तो खलिता बादशहाच्या हाती दिला. मुकर्रबखानाचे पत्र त्याने काहीशा नाराजीनेच हाती घेतले. कारण त्या पत्रात नेहमीचाच मजकूर असणार हे त्यास माहीत होते. त्यात लिहिले असणार, मराठ्यांनी जैरीस आणले आहे. रात्री अचानक येऊन हल्ला करतात. अंधारात पळून जातात. दाणावैरण संपले आहे. पत्र पाहताच तुरंत तजवीज करावी हे माहीत असल्याने नाराजीने त्याने पत्र वाचण्यास सुरुवात केली आणि त्या पत्रातील मजकूर वाचत असताना त्याच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. असदरखान कितीतरी दिवसांनी बादशहाचा आनंदी चेहरा आज पाहत होता. एवढी कोणती आनंदाची बातमी आहे हे त्याच्या लक्षात येत नव्हते. पत्र वाचून होताच औरंगजेब अत्यानंदाने संभा पकडा गया, संभा पकडा गया असे मोठ्याने ओरडत उभा राहिला. ही आनंदाची बातमी आणणाऱ्या खबरगीरांकडे त्याने एकवार पाहिले आणि त्या आनंदातच आपल्या गळ्यातील दोन मौल्यवान हार त्या दोघा खबरगीरांना भेट दिले. ते देतानाच असदरखानाला म्हणाला, या खबरगीरांना आज शाही खाना द्या. ढोल ताशे बजाओ, पुरे फौज में मिठाई बांटो, संभा पकडा गया, दुश्मन पकडा गया असे म्हणून तो पुढे म्हणाला, असदरखान, अब यहाँ ज्यादा देर रुकने का नहीं, बहादुरगढ़ चलने का, जल्दी इंतजाम करो. असदरखान निघून गेल्यानंतर त्याने आपल्या लेखणीकाला बोलवले आणि त्याला मुकब्बरखानाला द्यावयाच्या खलित्याचा मजकूर सांगू लागला. दोन्ही कैद्यांना बहादूरगड येथे घेऊन यावे. मी तेथेच पोहोचतो आहे. कैद्यांचा बंदोबस्त वाढवावा. दोन्ही कैद्यांना इराणमध्ये गुन्हेगारांना जसा रंगबिरंगी विचित्र पोशाख घालतात तसाच पोशाख घालावा. दोघांच्याही डोक्यावरून विदूषकासारखी रंगीत उंच टोपी घालावी. त्यांच्या पायात घुंगरे खुळखुळे बांधावेत. पायाला भगवे झेंडे बांधावेत. आसन नसलेल्या उंटावर बसवून ढोल ताशे वाजवत त्यांना मिरवणुकीने आणावे.
आणि माझ्यासमोर पेश करावे. हे पत्र मिळाले. मुकब्बर खान अजून बहादूरगडला पोहोचला नव्हता, पण बादशहा मात्र पोहोचला होता. त्याला कैदी झालेला संभा पाहण्याची खूप घाई झाली होती. दुसऱ्याच दिवशी मुकब्बर खान बहादूरगडला येऊन पोहोचला. बादशहाने सांगितल्याप्रमाणे त्याने शंभूराजांना आणि कवी कलशाला विचित्रपणे सजवले. पायात खोडे घातले. छावणीच्या प्रवेशद्वारावर येताच त्याने ढोल ताशे वाजवण्यास सुरुवात केली. सर्व फौजेत शंभूराजाला पकडण्याची बातमी पसरली होती. शंभूराजाला पाहण्यासाठी सर्व सैनिक आपल्या राहुट्यातून बाहेर येऊन उभे राहिले होते. या बातमीने सर्वांनाच आनंद झाला होता. दोन्ही कैद्यांना पाहून सर्व सैनिक हसत होते, त्यांची खिल्ली उडवत होते. छावणीत मिरवणूक येत असताना बादशहाने दरबार भरवला होता. दिवाण ई आम मध्ये सर्व सरदार मानकरी शंभूराजाला पाहण्यासाठी उपस्थित झाले होते. तेवढ्यात ललकारी झाली. त्यापाठोपाठ अलमगीर हिंदुस्थानचा बादशहा औरंगजेब मोठ्या ऐटीत दरबारात आला. सर्वांनी उठून त्याला ताजीम दिली. बादशहा आपल्या उच्चासनावर बसल्यावर दरबारातील सर्वजण आपापल्या आसनावर बसले. बादशहाचा हुकूम होताच दोन्ही कैद्यांना दरबारात बादशहासमोर पेश करण्यात आले. दोघांनाही साखळदंडाने करकचून बांधण्यात आले होते. त्यांच्याबरोबर मुकब्बर खान आणि त्याचा मुलगा एखलास खान होते. शंभूराजांना पाहून बादशहाचा आपल्या डोळ्यावर विश्वास बसेना, पण आता विश्वास ठेवावाच लागणार होता. कारण खरोखर आता त्याच्यासमोर शिवाचा बच्चा, महाराष्ट्राचा छत्रपती समोर पेश केला होता, तोही कैदी म्हणून. साखळदंडाने जखडलेल्या स्थितीत संभाला पाहून बादशहा औरंगजेब आनंदाने एवढा बेहोश झाला होता की अल्लाचे आभार मानण्यासाठी, त्याला ताजीम देण्यासाठी तो आपल्या सिंहासनावरून खाली उतरला आणि जमिनीवर माथा टेकवून नमाज पढू लागला. शंभूराजा आणि कवी कलश मुळीच घाबरले नव्हते. औरंगजेब उच्चासनावरून खाली उतरलेला पाहताच कवी कलशाला हसू आले. हसता हसता त्याला कविता सुचली. ती शंभूराजांना सांगताना तो म्हणाला, राजन हो तू खूब लढे तुम जंग, तू व तेज निहार के तरणा त्यात औरंग. या काव्याचा अर्थ असा होता, हे राजन, तुला पाहून बादशहाला दिमाखाने आणि वैभवाने आपल्या सिंहासनावर बसण्याचेही भान राहिलेले नाही. त्याचे भान हरपून तो तुला ताजीम देण्यासाठी आपल्या सिंहासनावरून उतरून खाली आला आहे. ताजीम करून औरंगजेब आपल्या सिंहासनावर येऊन विराजमान झाला. दरबारात एकदम शांतता पसरली होती. आता रिवाजाप्रमाणे शंभूराजे आणि कलश बादशहाला सलाम करतील असेच दरबारातील सर्वांना वाटले होते. कारण पूर्वी बादशहाने शंभूराजांना 5000 मनसबे दिली होती. शिवाय तो आग्र्याच्या दरबारात बादशहाला मुजरा देण्यासाठी दररोज येत होता. पण सर्वांचा भ्रमनिरास झाला होता. शंभूराजे आणि कवी कलश छाती पुढे काढून ताठ मानेने बादशहाकडे रोखून पाहत उभे होते. त्या दोघांनीही आपली मान किंचितही झुकवली नाही. शंभूराजे कसे झुकणार होते? ते तर हिंदवी राज्याचे छत्रपती होते. धर्मांध बादशहापुढे त्यांनी आपला मराठी बाणा सोडला नाहीच. मोडेन पण वाकणार नाही या बाण्यानेच ते वागले. उलट बादशहाची ते निर्भत्सनाच करू लागले. अपशब्दाने धिक्कार करू लागले. ते शब्द ऐकताच बादशहाचा संताप झाला. त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. तो मोठ्याने ओरडला, इनको हटाओ मेरी नजरों के सामने से, इनको बंदीखाने में डाल दो. दोघांनाही बंदीखान्यात मोठ्या बंदोबस्तात ठेवण्यात आले. एका सरदारांच्या मार्फत शंभूराजांना विचारण्यात आले, तो औरंगजेबचा निरोप होता, तू मुसलमान हो म्हणजे तुला जीवदान देण्यात येईल. त्यावर शंभूराजांनी निर्भीडपणे बादशहाची कडक शब्दात निर्भत्सना केली. शंभूराजांचे हे उत्तर ऐकताच बादशहाचा खूप संताप झाला. त्याने शंभूराजांना ठार मारण्याचे ठरवले. आग्र्याच्या वेळेस शिवाजीच्या बाबतीत त्याची जशी चूक झाली तशी चूक आता तो मुळीच करणार नव्हता. पण त्याचबरोबर तो शंभूराजाला त्याच्या शत्रूला एकदम ठार मारणार नव्हता, तर हाल हाल करून मारणार होता. त्याला सर्वांवर दहशत बसवायची होती. बादशहाने बहादूरगडहून आपली छावणी हलवली. दोन्ही कैद्यावर कडक पहारा ठेवण्यात आला होता. बादशहाची छावणी आता कोरेगाव येथे पडली. तेथेच दोघांच्याही छळाला सुरुवात झाली. येथे बादशहाची छावणी एवढी मोठी पसरली होती की त्याच्या छावणीच्या परिसरात भीमा कोरेगाव, फतेहाबाद, वढू बुद्रुक, वढू खुर्द, आपटी, तुळजापूर या गावांचा समावेश होता. औरंगजेबाचा शामियाना तुळजापूरला भीमा आणि इंद्रायणीच्या नद्यांच्या संगमाजवळ होता. प्रथम औरंगजेबाने शंभूराजे आणि कवी कलश यांचे लोखंडी सळई लाल भडक होईपर्यंत तापवून ती डोळ्यांमध्ये खुपसण्यात आली. आतमध्ये गर्र गर्र फिरवून दोघांचेही डोळे बाहेर काढण्यात आले. तरीही शंभूराजे आणि कवी कलश डगमगले नाहीत. या अंध अवस्थेत त्यांना थोडे दिवस ठेवण्यात आले. मग दुसऱ्या शिक्षेला सुरुवात झाली. औरंगजेबाने मग दोघांच्याही जिभा कापण्याचा हुकूम दिला. त्याप्रमाणे दोघांच्याही जिभा कापण्यात आल्या. अजूनही औरंगजेबाचे समाधान होत नव्हते.
यानंतर त्याने दोघांच्याही अंगावरून वाघनखे फिरवून कातडी सोलून काढण्याचा हुकूम दिला. त्याप्रमाणे दोघांचीही कातडी सोलण्यात आली. दोघेही यातना सहन करीत होते. बादशहाने अगोदर कवी कलश याला ठार करण्याचे ठरवले. त्याला ओढीतच नदीच्या काठावर आणण्यात आले आणि धटिंगणाच्या हस्ते धारदार कुऱ्हाडीने त्याचे हातपाय तोडण्यात आले. नंतर शरीराचे तुकडे तुकडे करून नदीपात्रात फेकण्यात आले. आता बादशहाने शंभूराजाला ठार करण्याचे ठरवले. त्यांना ठार करून कायमचा काटा दूर करणार होता. तो अमावस्येचा दिवस होता. तारीख होती 11 मार्च 1689. शंभूराजांना हाल हाल करून ठार करताना औरंगजेबाला स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचे होते. तो अंबारीत बसून नदीच्या तीरावर आला. तेथे साखळदंडाने बांधलेल्या अवस्थेत शंभूराजांना आणण्यात आले. नंतर एका खांबाला बांधण्यात आले. तेथे हातात धारदार कुऱ्हाडी घेतलेली धटिंगण तयारीतच उभे होते. आज औरंगजेब खूपच आनंदात होता. त्या आनंदात त्याने आपल्या हाताने इशारा केला. त्या इशाऱ्याबरोबर ढोल ताशे वाजवण्यास सुरुवात झाली. त्याच वेळी एक धटिंगण पुढे आला. त्याने आपल्या हातातील धारदार कुऱ्हाडीने शंभूराजांच्या मानेवर जोरदार घाव घातला. एका घावातच शंभूराजांचे शरीर धडापासून वेगळे होऊन जमिनीवर कोसळले. मानेतून रक्ताचा लोंढा उसळला. नंतर औरंगजेबाने दुसऱ्यांदा इशारा केला. त्यावेळी दोन्ही धटिंगण पुढे सरसावले आणि त्यांनी धारदार कुऱ्हाडीने मग शंभूराजांच्या शरीरावर धाडधाड घाव घालण्यास सुरुवात केली. राजांच्या देहाचे तुकडे तुकडे होऊ लागले. नंतर ते तुकडे नदीत फेकून देण्यात आले. बादशहाची क्रूर इच्छा पूर्ण झाली, पण शंभूराजे त्यांच्यासमोर झुकले नव्हते. आपल्या धर्माच्या, राष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या प्राणांची ही पर्वा न करता हौतात्म्य स्वीकारले होते. ते धर्मवीर झाले. जय शंभूराजे. शंभूराजे अमर रहे.